महाराज साहेब, लोकसभेला मनोमिलन झाले, विधानसभेला मनोमिलन झाले, तेच मनोमिलन आम्हाला नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये पाहायला मिळेल.
नाही नाही काय नाही, मला सांगा, आता शेवटी कसं आहे, माझं तर मन स्व हे आता शिवेंद्रराजे म्हणा, शिवेंद्रराजेच आहे, त्यांनी त्याच्यावरती निर्णय घ्यावा. तर अजून काय बोलणार?
त्या त्या वेळेला निवडणुका झाल्यावर मग पार्टी काय निर्णय घेते, भारतीय जनता पार्टी, आमचे नेते देवेंद्रजी वगैरे हे काय ठरवतात त्याप्रमाणे पुढचे निर्णय होतील.
महाराज साहेब, कधी चर्चा करणार? कधी?
काल लातूरमध्ये राष्ट्रवादी आणि
बाबा, जिल्ह्यातल्या निवडणूक.
भाजप आज ऐकून घ्या, मी आणि उदयनराजे दोघेही भाजपमध्ये आहे, दोघेही पदाधिकारी आहे आणि इथं जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्थानिक स्वराज्य संस्था या कशा लढायच्या हे भाजपकडनं, पार्टीकडनं ठरवतं.
बाबा, बिझी या शब्दाचा अर्थाचं विश्लेषण इथल्या पत्रकारांना करता येत नाही जिल्ह्यातल्या. तुम्ही कशा पद्धतीने करता?
तुम्ही बिझी आहात असं अशा पद्धतीचं उदयनराजे म्हणालेले आहेत, थोडं त्यामुळे तुमच्याशी अजून चर्चा होऊ शकते.
उदयनराजे असं म्हणाले. त्याचं विश्लेषण करता येईना तुम्हाला.
नाही नाही, पण मी परत सांगतोय की अं, स्थानिक स्वराज्य संस्था त्याच्याबद्दल भारतीय जनता पार्टी आणि आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री साहेब, हे रवींद्र चव्हाण साहेब आमचे प्रदेशाध्यक्ष असतील, ते सगळ्या जिल्ह्याचं मिळून जो निर्णय घेतील, मग जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, नगरपालिका जे काय असेल, जो पक्षाकडनं निर्णय होईल त्याप्रमाणे आम्ही निर्णय करणार.
लढवणार आहोत. तिथल्या तिथल्या स्थानिक सगळ्या लोकप्रतिनिधींची चर्चा करून आमचा प्रयत्न आहे की महायुती ही एकत्रच असली पाहिजे आणि बहुतांश ठिकाणी जिथं आमची समेट होतील, जिथं आमची समाधानकारक चर्चा होईल तिथं आम्ही महायुतीतनं लढू. समजा काही ठिकाणी आमच्यामध्ये एकमत झालं नाही तर आमचे तीन वरिष्ठ नेते आहेत, माननीय फडणवीस साहेब, माननीय शिंदे साहेब आणि माननीय दादा, अशा ठिकाणच्या पेचातनं ही तिघ जण मार्ग काढतील. ओके.